सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
पाणीपुरवठा अनियमित होत नसल्याने तसंच रस्त्यांवरील खड्ड्यांसंदर्भात माजी नगरसेवक राहुल दिवे यांच्या नेतृत्वाखाली प्रभाग क्रमांक 16 मधील महिलांनी महापालिका मुख्यालय राजीव गांधी भवनावर बुधवार दिनांक 16 जुलै रोजी दुपारी 3:30 वाजता हंडा मोर्चा काढण्यात आलाय. यावेळी राजीव गांधी भवन समोर प्रशासनाच्या निषेधार्थ जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे. प्रभागातील रस्त्यांवरील खड्ड्यांसंदर्भात माजी नगरसेवक राहुल दिवे यांनी गेल्याच आठवड्यात शहर अभियंता संजय अग्रवाल यांच्या दालनासमोर ठिय्या आंदोलन केलं होतं. त्याचप्रमाणे लेखी निवेदनही सादर केलं होतं, परंतु प्रशासनाकडून कुठलीही दखल घेतली गेली नाही. nashik Pune महामार्गावरून छत्रपती संभाजीनगर महामार्गाला जोडणाऱ्या 30 मीटर रुंदीच्या रस्त्यावरून होत असलेल्या अवजड वाहनांच्या वाहतुकीमुळे रस्ते खड्डेमय बनले. यामुळे 7 ते 8 नागरिकांचा बळी गेलाय. या संदर्भात प्रशासनाकडे वारंवार तक्रार करूनही दखल घेतली जात नाहीये. प्रभागात गांधीनगर जलशुद्धीकरण केंद्र येथे 20 दशलक्ष क्षमतेचे 4 जलकुंभ आहेत. त्यातील 1 व 4 क्रमांकाच्या जलकुंभातून प्रभागातील समतानगर, आगर टाकळी, वैदुवाडी आदिवासी वसाहत, रामदास स्वामी मठ आदी भागात पाणीपुरवठ्याचं नियोजन आहे. मात्र अधिकाऱ्यांकडून जाणीवपूर्वक जलकुंभ भरले जात नाहीये. त्यामुळे प्रभागात पाणीपुरवठा होत नाहीये. प्रभागातील समतानगर, आगर टाकळी, वैदुवाडी, रामदास स्वामी मठ, आदिवासी वसाहत, उत्तरानगर, साई शिवनगरी, मंगलमूर्तीनगर, स्प्रिंग व्हॅली आदी भागातील पाणीपुरवठा विस्कळीत झालाय, अशी तक्रार दिवे यांनी निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनावेळी माजी नगरसेवक विजय ओहोळ, अनिल जोंधळे, प्रवीण नवले, शिवम पाटील, बाबा पवार, मनीष डांगे, प्रवीण पाटील, तुषार सोनकांबळे, फहीम शेख, गौरव केदारे, सुभाष अहिरे, संतोष घोडे, सुनील जाधव, शिवम पाटील, मुक्तार शेख, मुन्ना तडवी, किरण पवार, पवन धाड, मनीष वडनेरे, मुन्ना तडवी आदी उपस्थित होते. जागर जनस्थान करिता संदीप नवसे, nashik.
16 टाकळी गाव, समतानगर या संपूर्ण भागातील माझ्या माता भगिनी आणि माझे तरुण कार्यकर्ते आलेले आहेत. आपण सगळे बघत असाल का पाण्यासाठी nashik शहरामध्ये आम्ही राहतो, परंतु पाण्यासाठी वणवण करावं लागत आहे, अशी परिस्थिती आमच्यावर निर्माण झालेली आहे. रस्त्यांमध्ये खड्डे आहे का खड्ड्यात रस्ते आहे, अशी भयानक परिस्थिती. आम्ही कुठेतरी एखाद्या खेडेगाव राहतो काय दुर्लक्षित अशा ठिकाणी राहतो की काय, अशी आम्हाला भावना होत आहे. आज एकीकडे nashik महानगरपालिका म्हणते का आपल्याकडे मुबलक पाऊस झाला, मुबलक साठा आहे, धरणामध्ये खूप पाणी आहे. आम्ही जायकवाडीच्या धरणाला पाणी द्यायलाच निघालो, 2-2 3-3 रोटेशन आम्ही सोडत आहोत, परंतु आज आमच्या प्रभागामध्ये पिण्यासाठी पाण्यासाठी वणवण करावं लागत आहेत. बोरिंगा बंद केलेल्या आहे, विहिरीचं पाणी पिता येत नाहीये. आणि असं असताना प्रशासनाला वारंवार सांगून त्या जलशुद्धी केंद्राहून पाणी टाक्यांमध्ये सोडला जात नाही आणि आमच्या भागामध्ये पाणी येत नाही. आज अक्षरशः लोकांना प्यायला पाणी नाही, वापरायला सोडून द्या.
ज्या सिंहस्थ कुंभमेळा nashikमध्ये भरणार आहे, ज्या सिंहस्थासाठी हे मोठे मोठे मिळवत आहेत आणि त्या सिंहस्थाच्या तीरावर आम्ही राहणारे लोक आहोत. गोदावरी आणि नासडी संगमाच्या नदीवर आम्ही राहणारे लोक आहोत आणि आम्हाला बघतो का नदीला पाणी सोडलेलं आहे परंतु टाक्यांमध्ये पाणी नाहीये, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आज खड्डे इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये झालेले आहे की अशी भावना होती आहे की आम्ही उत्तर प्रदेशच्या किंवा अप्रगत एखाद्या राज्याच्या ठिकाणी राहतो का काय. आज इतके भयानक खड्ड्यांमुळे आज 7 ते 8 लोक निष्पाप लोकांचा बळी गेलेला आहे. परवा आमच्या गवी नावाच्या एका कार्यकर्त्याचा मृत्यू झाला, झाडावर ठोकर मारून खड्ड्यात पडला म्हणून. त्याच्या आधी 15 दिवसापूर्वी मेडिकल कॉलेजची मुलगी आमची ऋतुजा नावाची, ती ट्रक खाली आली. असे 7 ते 8 लोक त्या ठिकाणी ट्रक खाली चिरडून गेले, कारण ती संपूर्ण अवजड वाहतूक ती आमच्या गावातून वळवली. आता अवजड वाहतूक वळवली तर वळवली, रस्ते तर नीट करा. त्या ठिकाणी नैसर्गिक नाला वाहतो, मी त्या ठिकाणी फोटो आणलेले दाखवले, फोटो आणले ते अजय, त्या फोटोमध्ये तुम्ही बघाल का अक्षरशः ट्रक त्या नाल्यामध्ये जातीये. म्हणजे इतकी विदारक परिस्थिती, इतकी विदारक परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे की तुम्हाला सांगतो, हे तुम्ही बघा खड्डे, हे खड्डे आहे का काय आहे, आणि इतकी मोठी परिस्थिती निर्माण झालेली आहे.
भाऊ, नक्कीच आपल्या भावना तीव्र आहेत. आता आपण मनपा आयुक्त प्रशासकांना भेटणार आहात, निवेदन देणार आहात, काय नेमकी आपली आता मागणी असणार आहे?
हे बघा, तुम्ही मुद्दामून हा एक फोटो बघा, याला प्रशासन रेबिन लावली आणि नाला सगळा ढसळून गेला, रस्त्याच्या बाजूला आहे. तुम्हाला सांगतो, मी 8 दिवसापूर्वी सुद्धा या ठिकाणी आलो, प्रशासनाच्या नायर मॅडमला निवेदन दिलं, मॅडमनी निवेदन स्वीकारलं आमचं, मी त्यांचा सन्मान करतो, परंतु त्यांनी आम्हाला स्पष्ट सांगितलं की साहेब आम्हाला तुमचं काम करण्याची हे नाही आहे, कारण माझ्याकडे बांधकाम विभाग नाहीये. मग आम्ही दाद मागायची कोणाकडे? आम्ही एका डेप्युटी इंजिनियर निलेश साई नावाच्या व्यक्तीला निवेदन दिलं, त्यांनी सांगितलं आम्हाला पोहोचवतो, परंतु प्रशासन आयुक्त ज्या खत्री मॅडम आहे त्या खत्री मॅडमला ही खालची अधिकारी मंडळी काही सांगत नाही. मोठे मोठे बंगले आणि मोठ्या मोठ्या गाड्या घेण्यामध्ये व्यस्त आहे. यांना जर संध्याकाळी तुम्ही बघितलं तर ठेकेदारांपुढे तुम्हाला दारू पिताना दिसतील हे अधिकारी, परंतु यांना लोकांची क्यू येत नाहीये, खड्डे झाले त्याची क्यू येत नाही, पाणी भेटत नाही यांना त्याची क्यू येत नाही, कारण हे बिसलेरीमध्ये टाकून दारू पिता, परंतु आमच्या गोरगरिबांच्या नळांना पाणी येऊ देत नाही. ही मोठी नामुष्की झालेली आहे. ज्या गावांनी या अधिकाऱ्यांना मोठं केलं त्या गाव यांना रस्त्यावर उतरवल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा आम्ही देण्यासाठी या ठिकाणी निवेदनद्वारे येणार आहोत. आज खरं कदाचित आयुक्त मॅडमला ह्या सगळ्या गोष्टीची माहिती नसेल, आयुक्त मॅडमला कदाचित ह्या गोष्टीची त्यांनी कल्पना देत नसतील, परंतु आयुक्तांना सुद्धा आम्ही फोटो आणून त्यांना त्यांची या अधिकाऱ्यांचे कर्तबगारी, या अधिकाऱ्यांचे जे काही कामाची पद्धत आहे ही दाखवून देण्यासाठी आलेलो आहोत. आम्ही सगळे हातावरची मंडळी आहोत. पोटाची खळगी भरण्यासाठी आमच्या बाया कुठेतरी घरगुती कामाला जातात, कोणाकडे धुण्या भांड्याच्या कामाला जातात, कोणी शेतीत कामाला जातात. ते आमचे तरुण कार्यकर्ते छोट्या हातावरचे व्यवसाय करण्यासाठी जातात. हे सगळे काम धंदे सोडून या प्रशासनाला निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत आम्ही. आणि जर आयुक्त मॅडमनी आमची दखल घेतली नाही तर आम्हाला नाईलाजाने मुख्यमंत्री साहेबांपर्यंत जावं लागेल.